तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे की डोल कशी बांधतात. तर चला चला हेटी. एक दोन तीन. बघा आपल्याला कोलिम पडला, टाकला नानाने कॅन फऱ्याचा. तर काय तो बघा घटा आला, म्हणजे अर्धी डोल झाली. ती बघा तिथे दादाच्या इथे रशी पण आली. दुसऱ्या डोलीची कोलिम आहे. हॅलो गायज, Worli cha koli is here. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे की डोल कशी बांधतात. तर चला सुरू करूया आपली नवीन व्हिडिओ. काय जे तुम्हाला दिसत असतील याला पाय बोलतात. हे बघा याला साखले असते ते हेटीचे पाय आहेत आणि हे फऱ्याचे आहेत ज्याला can joint आहे. पहिला हेटी बांधतो आपण, त्याच्यानंतर फरा बांधतो. इथे आपण सर्व अटकवून ठेवलंय. पहिला बाहेरचे कॅन अटकवायचे असतात, ते बघा नानांनी अटकवले. आणि दरचे आपल्याला आड लावायला लागतंय कारण की हवा आहे म्हणून. तर गाईज पहिला डोल टाकायला लागते आपल्याला बांधायच्या अगोदर. दादा आता डोल टाकेल बघा. उकाण्याचा पलवा बघ. हा बघा हा उकाण्याचा पलवा आहे, जो वरती वरती जो कॅन असतो ना अटकत. वाहन नाही म्हणून थोडंसं आपल्याला लोटायला लागतंय डोल. हे बघा फोल्ड. जोपर्यंत ही आपली पूर्ण डोल जात नाही तोपर्यंत आपण बांधायला चालू नाही करणार. हे पाय आहेत आणि ही वाऊल आहे जी मध्ये जॉईंट असते बाहेरच्या आणि हे बघा बाहेरच्या आणि दरच्या पायांना पकडून डोल टाकून झाले का तुम्हाला मी दाखवतो. तर नानांनी हेटी घेतली बघा हातात.
तुम्हाला गाठ कशी टाकतात ते मी या इकडे दाखवेन. ते बाहेरचे पाय आहेत, पहिला बाहेरच्याला बांधायला लागतं आपल्याला. हे बघा, ही दादाच्या हातात एक कोणी आहे, ती कौलून ठेवलेली असते बघा. माझ्या स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्ये बघितले असेल तर आपण कौलून ठेवतो हे. आणि ही बिरास आहे,
तुम्ही उडवतो ना
ही बघा, ही लूज टाकायला लागते आपल्याला, नाहीतर लूज नाही टाकली तर आपली ती गाठ गाठ सुटेल आणि डोल पण जाईल मग.
डोल सुटेल.
हे बघा दादा टाकतोय,
टाकलंस ना?
ते आपल्याला पूर्ण टाकायला लागते.
ए ते तिकडे गेलं,
राहू दे, राहू दे ते.
हे बघा, आता ही फार आहे, उलटी गाठ टाकायला लागते आपल्याला इथे.
ते सीधी
पण नॉर्मल सर गाठ टाकतो ना तसेच असते. मग ती जास्ती साईड सोडतो ना आपण, ती थोडी वरती बांधायला लागते आणि लूज टाकायला लागते. हे बघा, कॅन टाकला नानाने. दादा इकडनं आपली डोल खलतोय एका हाताने हळूहळू. अजून वाहन नाही आल्यामुळे आपली डोल जास्ती ताणली नाही बघा. तरी बघा, हे जे आपण आता हेटी आणि फऱ्याला जे गा बांधलेलं आहे त्याचा हा इकडे जॉईंट असतो. हे बघा, नानाने बांधला. इकडनं खेचली का ते हेटी फेरा मारतील, म्हणजे हेटी फेऱ्याची गाठ सुटली जाईल. हे बघा, घाटा दादाच्या हातात आहे, टाक खाली.
टाक दगड.
दादा हळूहळू डोल पाण्यामध्ये टाकतोय, हेटी फरा आणतोय.
आणि वाहन नाही ना. देख
आपल्या या पायाला बांधलं जाईल हेटी फऱ्याचा. आता नीट बघा कशी गाठ बांधतात ते,
हे कसं आहे.
ते आपल्याला नीट सर्व बघायला लागते,
घे की बांधतो मला.
हा
नाहीतर जर गाठ चपटली तर ती डोल सुटत नाही पायावरनं.
ते सैल कर.
हे बघा, पायावरच बसलेत नाना त्याने.
हम्म.
बघितली कशी गाठ टाकतात. आता हा पर्याचा राहिलाय, ज्याला कॉय कॅन असतो हा बघा.
दे.
तर ही खेचली का आपली मरून जाईल. हे बघा नाना टाकतोय ते. ही जर खेचली सरगत सुटेल आपली. बघा ही बांधलेली, ही आपली झाली आहे डोल लावून. तो बघा तो बाहेरचा कॅन गेला तिथे, आता हा दरचा कॅन आहे. हे बघा, हे जे हेटी फऱ्याला आपण सरगात टाकले त्याची रशी आहे, हिला बोलतात डोल. बघा कशी चालली दाखवा. हे बघा आपला उकानाचा पलवा दिसत असेल, त्या उकानाचा पलवा बोलतो.
या बाजून बांधू पलवायो. हा गौरव, तू सरस जाते बोलते तर.
हा या साईडनीच बांधा ना, सरकत जातोय तो.
हम्म.
बिरास हे नानाने बिरास मारलाय, बांधले. हा उकाण्याचा पलवा पण बांधला तो. आपला खेचताना ती डोल आपल्या हातात येऊ दे म्हणून.
अजून पाहिजे का त्या बाजूला बांधायला? वाहण्याची बांधून
तर काय आपली डोल बांधून झाले. हे बघा टाकला नानाने कॅन फऱ्याचा. तुम्हाला दिसली असेल डोल कशी बांधतात ते. आता एक अजून एक डोल आहे ती बघा,
फिरेल लगेच, फिरेल लगेच. हा घे, या बाजून बदलून घे.
ती पण बघूया आपल्याला. तुम्हाला गाठ दाखवतो कशी टाकतात ते, बांधतात ते.
घे या बाजून बदलून घे. उभ्या नाही हे का? हा आड यार.
काय आपली दुसरी पण डोल टाकून झाले. ती बघा सेम अजून आहे बघा. नानाने हेटी घेतली हातात.
कोणी कोणी सोड, कोणी सोड, कोणी सुटली का? सॉरी, सुटली असेल तर सुटली चल.
हे बघा सेम तिथे हेटी बांधतात. हे बघा दादाने कोणी टाकली. पहिला हेटी बांधली जाते. बिरास आहे, दादा कवलतोय ती बिरास बोलतात तिला. हे बघा नानाने हेटी टाकली पाण्यात. आता फरा बांधला जाईल. ही बघा याला हेटी.
येस.
सरगाट टाकली होते मग उलटी सरगाट झाला का सोडायचा.
टाक टाक टाक.
हे बघा, हे पाय आहेत हेटीचे. हा बघा, फऱ्याचा हात आहे.
बापरे, खाली.
खाली गेला.
हम्म. वाडी
ते खेचून दाखवा ना, ना ती कशी सुटते एकदा.
अरे परत ते खाली आहे की.
ही काय आहे?
हे बघा, अशी खेचली का सुटली पाहिजे.
गेले
बघितलं असेल ते बिराशीला जॉईंट असते आपल्या, वावलीला जॉईंट असते बिरास.
घे घे, आता झालं ताट. काही नाही, राहू दे.
आता कचकवेल, हेच का आला आता. हे बघा सेम.
बस टाक. झालं.
हे बघा
धर धर धर, सोड आता.
बिरास वाऊलला बांधले होते, तीच ती उलटी सरगाट टाकलेली असते त्याची, त्याचे मोठे शेडे सोडलेले असतात ते आहेत. आणि हा उपाण्याचा पलवा ते हाताला लागावं म्हणून. हे घे ना नौका.
इथे बांधते.
तो बाहेरचा कॅन आहे, आधारचा कॅन आहे, आणि त्याच्या बाहेर आपल्या अजून एक डोल आहे सीधी. तर गाईज दोन ते तीन तासानंतर येऊन बघणारच आपण काय म्हावरा पडताय ते. आपण जे आता डोल बांधले आहे त्याला. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा आणि जर नवीन असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओ बघायसाठी. तर गाईज आपण आता निघालो, आपली डोल सकाळी बांधली आहे ती खेचायला. बघूया काय म्हावरा पडते त्याला. तर गाईज आपण डोल मारली आहे ही बघा. निशान आणि गौरव आता खेचतोय. आज निशान आला आपल्या बरोबर, नवीन माणूस.
गुलू गुलू, थांब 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 निशान.
काय?
हातात बघ भिल आहे बघ
थांब थांब.
सारखा.
गिल नाही.
काय हे बघा आपल्याला मावरा
खूप यायची तुम्ही बाईक कोलबी जाईल मध्ये खाली.
काय जे बघा कोलबी येते वरती.
असं घे.
एक दोन तीन.
अरे भाई भाई भाई, अरे भाई उठो भाई, क्या हुआ?
भाई क्या हुआ भाई भाई
अरे मारा चोट पहले नगर पालिका को।
पण नाही धरलंय.
एक दोन तीन बोलेपर्यंत काय धरत काय होतास?
हा हा घे.
चल मी पण हातला. एक दोन
दोन तीन. पाणी मार, पाणी मार, पाणी.
काय
एक दोन तीन. हा बघा आपल्याला कोलिम पडलाय. संजय का खालती जाता जाता राहिला, आता डोलीला पण नसता लागला, आता सीधा गेला असता.
सार पानकी.
बा
उठव उठव, येऊन दे. शेंड्यावर येऊन दे कोली.
आपला
वर हात पडे वर.
चला आता दुसरी डोल मारायला लागेल, आणखी मारायला लागेल. काय ते बघा आपण सकाळी खाल्ला होता ना वाऊलला. संजय का खेच खेच दोन्ही खेच नाही पकडून, दोन्ही खेच. हेच आपल्या होल्ड सरगात बांधले आहे ना, त्याला जॉईंट असते ही रशी. जोरात कचका मारला की सुटेल.
कचका नको रे, वड पहिला.
कचका नको देऊस, नाही तर सुटेल ती गाठ, मरेल ती. हे गणेशांची मेली, संजय आकाची बाकी आहे. ते बघा ती पण मेली. मेली म्हणजे गाठ सुटली तिकडची.
ते अडकवायला
म्हणजे आका घे रे,
त्यांना ते अडकवायला की
येऊन दे तर आता
हेटी आहे हेटी हेटी आहे. हा बघा घटा आला इथे संजय आकाच्या पायाजवळ आहे बघा.
भाव
आणि ती बघा दादाच्या हातात बिरास आली. तर आता मारली की यांना लूज येईल, म्हणजे ती गाठ सुटेल.
तो मारेल.
छोटं मारला का ती सरगाट टाकली आहे ना नानांनी, ती गाठ सुटेल. बघा आता दादा मारेल बघा. आता निशान मोबाईल नको उडूच बस, मार. ते बघा मेली मेली मेली. हे बघा निशानला हलका आला, हो संजय आकाला हलका आला. ती गाठ सुटली का एकदम हलका येते, म्हणजे डोल आपली तिकडनं जागेवरनं सुटले. तर काय ते बघा कोलबी चालते. काय ते बघा कोलबी लागले आपल्याला.
काय हे करत होते.
शेवट पण आहे. एक दोन तीन.
अरे तो डायरेक्ट
ते निशाल हात
नाही थांब, घे.
एक दोन तीन.
एक दोन.
ए घोडा या आरामात.
तर गाईज, आपल्या कोल्याला बघूया आता कोलिम काय आपल्याला ते. बहुतेक कोलिम आपल्याला कमी पडेल, कोलबीसाठी टाकलेली आपण. अच्छा गावात संजय आकाने आज एकच्या बदली दोन मारून आलाय.
ये.
एक एक दोन तीन. कोलिम कमी आपल्याला या डोलीला.
मोये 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 मोये.
ए ए पाठी घे याला बी.
हे बघा कोलबी आहे आज.
इथे घे, इथे साईडला संजय का इथे घे.
तर गाईज, आपली डोल मारून झाले, आपण घरी चाललोय. हे बघा कोलिम.
भरला.
तर आपल्या पहिल्या डोलीला कोलिम पडला आणि दुसऱ्या डोलीला कोलबी पडली. कोलबी दाखवतो, त्या कोलबी दाखवतो तुम्हाला काढल्यावर, अजून काढली नाही.
तर
कोलिम भरतोय आता. तर गाईज, आता आपण आपली कोलबी काढतोय.
गाडी पकड, तू गाडी पकड.
दुसऱ्या डोलीची कोलबी.
चले चालू कर.
तर गाईज, मी व्हिडिओ इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा Worli cha koli या चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.